सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 8 मधील विकास कॉलनीमधील खोतघर ते जिल्हा परिषद कॉलनी रोड, अमित जाधव घर ते पाटील घर या दोन रस्त्यांचं उद्घाटन आणि क्रांतिनिकेतन सोसायटी ते अकुजनगर मेन रोड गटार उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. ही कामे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या निधीतून प्राप्त झाली आहेत. याचा पाठपुरावा माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी केला आहे. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी या कामासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानलेत.